तर तुमची अटक होईल. राज ठाकरेंच्या भाषणातून सरकारला चॅलेंज, गृहमंत्री फडणवीसांचं थेट प्रत्युत्तर. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रायगडमधील आपल्या भाषणात शेकापचे नेते जयंत पाटील यांचं कौतुक करताना येथील शेतकरी आणि कामगारांना मोलाचा सल्ला दिला आहे. तसेच येथील उद्योग उभारणीसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत आणि अमराठी कामगारांना नोकरी दिली जात असल्याचं त्यांनी म्हटले. दरम्यान राज ठाकरे यांनी शासनाच्या धोरणावर टीका करताना जनसुरक्षा कायद्यावरून टोला लगावलाय. आता काय तो कायदा आणला म्हणे अर्बन नक्षल म्हणून अटक करणार, पण अटक करून दाखवा असं चॅलेंज राज ठाकरे यांनी दिलंय. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिले. तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागाल तर तुमची अटक नक्की होईल असं फडणवीसांनी म्हटलंय. राज ठाकरे यांनी जनसुरक्षा कायद्यावरून केलेल्या टीकेसंदर्भात मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. तुम्ही कार्यकर्त्यांना अटक करून दाखवाच असं राज ठाकरे यांनी म्हटले. त्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय, त्यांच्याकरिता हा कायदा बनलाच नाही. तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागाल तर तुमची अटक होईल, तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागत नाही तर तुमची अटक करण्याचं कारण नाही असं म्हणत राज ठाकरेंच्या टीकेला देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. जे लोक कायद्याच्या विरोधात त्यांच्याकरिता तो कायदा आहे, आंदोलकांच्या विरोधात हा कायदा नाही, सरकारच्या विरोधात बोलण्याची मुभा आहे. त्यामुळे मला असं वाटतं ज्या कमेंट्स आहेत ते कायदा न वाचता केलेल्या कमेंट्स आहेत असा टोला मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरे यांना लगावला आहे.
ठाकरे यांनी टीका केलेली आहे, अर्बन नक्षल करून एकदा अटक करा.
हा,
rajthackeray म्हटले अर्बन नक्षल म्हणून एकदा अटक करून दाखवा, मग आम्ही काय करतो.
कोणाला अटक करायची?
आम्ही कार्यकर्त्यांना अटक करून दाखवा.
त्यांच्याकरता बनलेलाच नाही कायदा, तर त्यांना का? तुम्ही अर्बन नक्षल सारखे वागाल तर तुमची अटक होईल, तुम्ही अर्बन नक्षल सारखे वागत नाही त्यामुळे तुमची अटक करायचं कारण नाही. मला असं वाटतं की अशा प्रकारे कायदे जे बनतात, जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे. आंदोलकांच्या विरुद्ध हा कायदा नाही, सरकारच्या विरुद्ध बोलायच्या याच्यामध्ये पूर्ण मुभा आहे, त्याच्या विरुद्ध हा कायदा नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत हा कायदा न वाचता केलेले कमेंट आहेत.
हो, त्यांनी असे म्हटलेलं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लहान मुलांना हिंदी शिकवण्याचा विचार ते करतायत, मुंबई बाहेरून आलेल्या लोकांना हिंदी शिकवण्याचा.
माझं अतिशय पक्क मत आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी शिकली पाहिजे, ती कंपल्सरी असली पाहिजे, ती अनिवार्य असली पाहिजे, ती आपण अनिवार्य केलीच आहे. पण महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठीसोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे? आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजी करता पायघड्या घालायच्या, ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला माझा विरोध आहे.
उद्धव ठाकरे.
सुप्रियाताई म्हटलं की पुण्याच्या उद्योगांमधून दादागिरी संपवावी मुख्यमंत्र्यांनी, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
चांगली गोष्ट आहे. सर्व पक्षीय नेत्यांना एकमत करावं लागेल, कारण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे. विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या पक्षाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादागिरी करतात. मी तर मोडून काढणारच आहे आणि त्यात जो जो मदत करेल त्याचं स्वागत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.